Five star I T hub Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजचा टॉपिक घेऊन आलो आहे Windows Server क्रिएट कसा करायचा. तर ए डब्ल्यू एसवर आपण पहिल्यांदा लॉग इन करून घेऊया. आता तुम्ही लॉग इन केलं नसेल तर पहिल्यांदा लॉग इन करा माझ्या ए डब्ल्यू एस अकाउंटवर. तर sign in root mail I D, त्याच्यानंतर आपल्याला मेल I D टाकायचा आहे, नंतर नेक्स्ट करायचं आहे आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. चला तर मग माझा आता डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. सेम तुम्ही अकाउंट क्रिएट केला असेल तर तुम्हाला तर सेम असा डॅशबोर्ड बघायला मिळेल आणि राईट साईडला तुम्हाला हे पूर्ण ठिकाण भेटतील, रिजन्स भेटतील, जसे की मुंबई झालं, टोकियो झालं, ओहायो झालं, कॅलिफोर्निया झालं, हे पूर्ण ठिकाण आहे. आणि ह्या ठिकाणामध्ये जसं की आता मुंबई, मी मुंबईमध्ये मी पुण्यामधून आहे तर मुंबई सिलेक्ट करतोय. ठीक आहे. आता हे आपण फ्री टियर अकाउंट जे क्रिएट करतो ह्याच्यामध्ये साडेसातशे तास पर मंथ आणि बेसिक ए डब्ल्यू एसच्या ज्या बेसिक ज्या सर्व्हिसेस आहेत, एस थ्री झालं, ए सी टू झालं, ह्या सर्व्हिस आपल्याला फ्रीमध्ये यूज करायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये इन्स्टन्स टाईप्स आपण टी टू किंवा टी थ्री मायक्रो यूज करतो फ्रीमध्ये. पण जर जास्त सर्व्हिस आपण जर यूज केली असेल, ह्या ज्या फ्री सर्व्हिस आहेत पण जास्त यूज केल्यानंतर आपल्याला त्याचे चार्जेस पण लागू शकतात, तर ही आपल्याला काळजी घ्यायची. तर ठीक आहे, तर आपण मी आता मुंबई सिलेक्ट करतो कारण तर मला मुंबईमध्ये एक सर्व्हर क्रिएट करायचा आहे. हे सर्व रिसोर्सेस आहेत. तर मग आता मी एक लॉन्च इन्स्टन्स, मी एक सर्व्हर क्रिएट करतो. तुम्हाला लॉन्च इन्स्टन्स क्रिएट करायचा, ठीक आहे. एक विंडोज मशीन क्रिएट करणार आहे मी. स्क्रोल करून खाली यायचं आहे. आता ए डब्ल्यू एस मध्ये जसं की Linux, Mac O S, Ubuntu, Windows, Red Hat अशा भरपूर सारे सर्व्हर्स आहेत. तर मला आता विंडोज सर्व्हर सिलेक्ट करतो मी, कारण विंडोज मशीन बनवणार आहे मी. तुम्ही स्क्रोल करून खाली आल्यानंतर विंडोज मशीन इमेज ह्यावर क्लिक करायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फ्री टियर एलिजिबल, ते जे ज्यावर क्लिक असेल तेच मशीन आपण घेणार आहे. जसे की आपल्याला बेस घेणार आहे. आता कोर म्हणलं की पूर्ण कमांड बेस येईल. आता मी बेस मशीन घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही पण बेस मशीनच घ्यायचं आहे. जर दुसरं जर मशीन सिलेक्ट केलं तर तुम्हाला त्या त्याचे चार्जेस तुम्हाला पे करावं लागतील. तर फ्री टियर एलिजिबल सिलेक्ट करणार आहे मी. स्क्रोल करून खाली यायचं आहे. इन्स्टन्स टाईप टी टू किंवा टी थ्री मायक्रो घ्यायचं आहे. त्याच्या तुम्हाला त्यामध्ये आपल्याला दोन जी बी सी पी यू आणि एक जी बी मेमरी मिळणार आहे. मी जशी लॅब करेल गाईज तशीच तुम्ही फॉलो करा. आपण पहिल्यांदा एक की पेअर क्रिएट करू.
एक की आपण जस्ट नाव दिलं मी जस्ट की म्हणून. आता हे आता क्रिएट करतो. ठीक आहे, माझी की डाउनलोड झाली. तुम्ही काय पण नाव देऊ शकता तसं. स्क्रोल करून खाली नंतर नेटवर्क सेटिंग एडिट करतो मी ऑप्शन. आता Windows Server क्रिएट करण्यामध्ये मला व्ही पी सी वगैरे मी काही क्रिएट करत नाही, एक बेसिक मशीन क्रिएट करून दाखवतोय, त्यामुळे व्ही पी सी मी डिफॉल्टच ठेवणार आहे. आणि सबनेट, सबनेट या मुंबईच्या ठिकाणी मुंबई रिजनमध्ये तीन अवेलेबिलिटी झोन आहेत, तीन डेटा सेंटर आहेत. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता availability zone south B, south one, south C. ठीक आहे, आता मी availability zone one A select करणार आहे. तुम्ही कोणता पण घेऊ शकता, काही इश्यू. स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि ऑटो असाइन I P हे पब्लिकवर आपल्याला सिलेक्ट ठेवायचं आहे, कारण आपण remote public I P through connect करणार आहे, त्यामुळे एनेबलच असणं गरजेचं आहे. स्क्रोल करून खाली येऊन आपण एक ग्रुप क्रिएट करू, माय ग्रुप. हे माय ग्रुपमध्ये आपण जो सर्व्हर क्रिएट करणार आहे तो एक R D P remote desktop service R D पीने आपण कनेक्ट करणार आहे. त्याच्यासाठी आता त्या सर्व्हरवर माझा इंटरनेट चाललं पाहिजे, तर त्याच्यासाठी मला दोन पोर्ट अलाव करावं लागतील, जसे की H T T P S आणि H T T P S, sorry H T T P और H T T P S anywhere करायचं आहे. आता एच टी टी पीवर सिलेक्ट करून मी कस्टम टाईप एनिवेअर करतो. हे बाय डिफॉल्ट आता तीस जी बीचं स्टोरेज दिलेलं आहे ए डब्ल्यू एसने. ह्या सर्व्हरसाठी मला तीस जी बी दिलेलं आहे, पण जर तुम्ही जर एक्स्ट्रा करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण त्याचे चार्जेस लागू शकतात पुढे. विंडोज मशीन क्रिएट करणार आहे आणि त्याच्यासाठी तीस जी बी सफिशियंट आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा स्पेस वाढवायचा असेल तर तुम्ही ॲड न्यू डिस्क सिलेक्ट करू शकता. आणि नंबर ऑफ इन्स्टन्स तुम्ही सर्व्हर क्रिएट किती क्रिएट करत आहात त्यावर डिपेंड करतं. जसे की मला एकच सर्व्हर पाहिजे तर मी एकच सर्व्हर, आता मी जर इथं वीस केलं तर माझे ॲटोमॅटिक वीस सर्व्हर क्रिएट होतील, पण मला आता वीस सर्व्हरची काही गरज नाही, मी एकच सर्व्हर क्रिएट करतो. बघा तुम्ही इकडे पाहू शकता साडेसातशे तास per month to T two micro instance use किंवा T three T three micro. तुम्हाला जर तीस जी बीचा पहिल्यांदा स्टोरेज मिळालेला आहे फ्री टियर अकाउंटमध्ये. लॉन्च करायचं आहे, लॉन्च इन्स्टन्स. आता लॉन्च इन्स्टन्स सर्व्हर आता क्रिएट होईल. आता instance type instance state pending दाखवते. आता हे instance type T three micro. आता इथं चेक स्टेटस चेक, जोपर्यंत रनिंगमध्ये किंवा थ्री बाय थ्री जोपर्यंत येत नाही किंवा टू बाय टू येत नाही तोपर्यंत आपण सिस्टमचा रिमोट घेऊ शकत नाही. थोडंसं वेट करावं लागेल आपल्याला. स्टेट स्टेटस चेक इनिशियलाइज झालेलं आहे. आता आपण जरा वेट करूया. एकदा मशीनवर सिलेक्ट करून आपण त्याच्या सेटिंग चेक करूया तोपर्यंत. ठीक आहे, बघा तुम्ही मशीन ह्या सर्व्हरवर मी क्लिक केलं आहे तर ह्याच्यामध्ये मला public I P private I P सिस्टमचा मिळालेला आहे. Public I P, तीन डॉट एकशे दहा डॉट एकशे एकोणसत्तर आणि एकशे पंच्याण्णव हा पब्लिक I P. ह्या पब्लिक I पीने मी आता सिस्टमचा ॲक्सेस घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मॉनिटर, क्लाउड वॉच, सिक्युरिटी. आपण जे ग्रुप क्रिएट केले आपण त्याच्यामध्ये पण नंतर चेंजेस करू शकतो. जसे की आता हा माय ग्रुप सिक्युरिटीमध्ये गेले, माय ग्रुप क्रिएट केला होता मी. तुम्हाला एडिटमध्ये जाऊन ग्रुप चेंज पण पॉलिसी चेंज करू शकता तुम्ही. जसे की आता मला एखादा पिंगचे पोर्ट अलाव करायचा असेल किंवा कोणता कुठला पण पोर्ट तुम्हाला अलाव करायचा असेल तुम्हाला ॲड करायचं आहे आणि कस्टम करून हे करून सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, आपण एकदा चेक करू की सिस्टम अप झाला का नाही. एकदा रिफ्रेश करून पाहूया. थोडासा वेळ लागेल सर्व क्रिएट करायला, थोडासा वेळ लागतो काही, थोडं तुमच्यामध्ये पेशन्स असणं गरजेचं आहे, कारण का ते फ्री सर्व्हर देतात ह्या ते आपल्याला रॅम आणि हार्ड डिस्क जरा कमी असल्यामुळे जरा थोडासा स्लो होऊन जातो स्पेसिंग. ठीक आहे, आता माझं status check three by three check pass झालेला आहे. आता ह्या सिस्टमचा मी रिमोट घेऊ शकतो, त्यावर सिलेक्ट करायचं आणि कनेक्ट करायचं. R D P client, download remote desktop file, ती फाईल डाउनलोड करायची. फाईल डाउनलोड झालेली आहे. तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचे, गेट पासवर क्लिक करायचं आहे आणि जी की आपण डाउनलोड केलेली ती आपल्याला ह्याच्यामध्ये अपलोड करायची. आता की म्हणून एक फाईल आहे, ती ओपन करतो मी आणि त्याच्यानंतर स्क्रोल करून आपल्याला ती फाईल डिक्रिप्ट करायची. पासवर्ड दिलेला आहे. आता ह्या पासवर्डच्या मार्फत आपण सिस्टमचा ॲक्सेस घेणार आहे. तर हा पासवर्ड तुम्ही सेव्ह करून ठेवा नोटपॅडमध्ये. आपण आता सिस्टमचा ॲक्सेस घेऊया. हा पासवर्ड मी कंट्रोल व्ही करून पेस्ट केला. आता विंडोज सर्व्हर रेडी होत आहे. तर विंडोज सर्व्हर आता माझा ओपन झालेला आहे आणि खूप टाईम घेतला आहे विंडोज सर्व्हरने. <laughs> तर तुम्हाला तुमच्या राईट साईडला तुम्हाला दाखवत असेल private I P, public I P. ठीक आहे, सेम तुम्ही जो सर्व्हर क्रिएट केला तोच पब्लिक I P आहे, सेम तोच प्रायव्हेट I P आहे. आपण विंडोज सर्व्हर क्रिएट करण्यासाठी टी थ्री मायक्रो सिलेक्ट केला, इन्स्टन्स टाईप आपण टी थ्री मायक्रो सिलेक्ट केलं होतं. त्याच्यानंतर अवेलेबिलिटी झोनमध्ये आपण साऊथ वन एमध्ये सिलेक्ट केलं होतं डेटा सेंटरमध्ये. हा सर्व्हर आपला तिथं क्रिएट झालेला आहे. आणि हा जो प्रोसेसर आहे ह्या सर्व्हरचा तो ए एम डी प्रोसेसर आहे आणि एक जी बी रॅम आहे, त्यामुळे हा जरा स्लो चालतोय. आता आपण त्याच्यामध्ये ग्रुप क्रिएट केल्यानंतर आपण तीन रोल हे केले होते, पोर्ट ओपन केले होते. एक R D P, R D पीमधून आपण हे रिमोट डेस्कटॉप कनेक्ट करू शकलो आणि त्याच्यानंतर एच टी टी पी आणि एच टी टी पी S आपण हे पोर्ट अलाव केले होते, परमिशन दिली होती. तिकडे अलाव केल्यामुळे आपण ह्या सिस्टमला आपण इंटरनेट वर्किंग आहे की नाही हे पाहू शकतो. आपण एकदा चेक करू इंटरनेट चालतंय का ह्या सर्व्हरवर, एकदा चेक करून बघू.
इथे इथे जीमेल सर्च करून बघू आपण इथे इंटरनेट चालतंय का क्लाउडवर. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता इकडे माझं इंटरनेट चालू झालेलं आहे, इथे इंटरनेट चालतंय माझ्या क्लाउडवर. आपण जर आता रोलमध्ये जर चेंजेस केला, आता ह्या रोलमध्ये जर इन्स्टन्समध्ये जर तुम्ही गेले आणि सिक्युरिटीमध्ये गेल्यानंतर एक ग्रुप क्रिएट केला होता आपण, बरोबर. सिलेक्ट करायचा सर्व्हर, स्क्रोल करून खाली यायचं आहे. ठीक आहे, एक माय ग्रुप क्रिएट केला होता, एडिट करायचे आपण, ह्याला आपण वाटलं तर डिलीट करू एच टी टी पीला आणि एच टी टी पी एसला. ठीक आहे, आता डिलीट करून मी सेव्ह केलं. आता एकदा आपण चेक करू आपल्या सर्व्हरवर इंटरनेट चालते की नाही. आता इंटरनेट चाललं नाही पाहिजे कारण आपण तो रोलच डिलीट केलेला आहे. आता आपण ह्यालाच परत रिफ्रेश करू ह्या पेजलाच. ठीक आहे, अजून रिफ्लेक्ट नाही झालं, रिफ्लेक्ट का नाही झालं ते चेक करावं लागेल. आपण तो रोल तर डिलीट केलेला आहे, तर मग इंटरनेट का चालतंय ते आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. सिक्युरिटीमध्ये जाणार आहे, स्क्रोल करून खाली येऊ आपण. गाईज, आपण इनबाउंडमध्ये तर रोल तर डिलीट केलेला आहे, पण आउटबाउंडमध्ये माझा ऑल ट्रॅफिक अलाव आहे, त्याच्यामुळे माझा इंटरनेट तिकडं चालू आहे. आपण ते आपल्याला बंद करता येईल, करू आपण ते. नाही त्या ऑल ट्रॅफिकला मी डिलीट करून टाकू इथं. ठीक, सेव्ह करून टाकू आपण. एकदा परत एकदा चेक जाऊन चेक करू की आता माझा इंटरनेट चालतंय की नाही. मी जीमेल करून सर्च करून पाहतोय तर माझं इंटरनेट चालत नाही आहे सर्व्हरला, बफरिंग करत आहे. तर गाईज अशी सेटिंग तुम्हाला करायची आहे आणि म्हणजे खूप भारी आहे क्लाउड यूज करण्यासाठी. ठीक आहे, आणि विंडोज सर्व्हर क्रिएट झालेला आहे आणि त्याच्यानंतर तो आपण शिकलेलो आहे विंडोज विंडोज सर्व्हरवर इंटरनेट कसं यूज करायचं. आणि जर तुमची लॅब झाली असेल तर तुम्ही इन्स्टन्स स्टेटमध्ये जाऊन, ठीक आहे, जर स्टॉप पण करू शकता आणि टर्मिनेट करायचे. शक्यतो टर्मिनेट करा. प्रत्येक लॅबला तुम्ही सर्व्हर क्रिएट केला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण का बाय चान्स जर सर्व्हर जर चालू राहिला तर त्याचे तुम्हाला चार्जेस फ्री आहे, पण तुमचे एक्स्ट्रा यूज झाल्यानंतर तुम्हाला त्याचे चार्जेस पे करावे लागतील. त्याच्यासाठी टर्मिनेट करणं गरजेचं आहे. आपण आता मी ह्या टर्मिनेट केला आहे, डिलीट केलेला आहे सर्व्हर. आता शटडाऊन होईल, टर्मिनेट होऊन जाईल. आता मी माझ्या सेटिंगमध्ये जातो, तर तुम्हाला एक बेसिक सेटिंग दाखवायची मला, खूप महत्त्वाची, खूप बिलिंग कॉस्टमध्ये जातो मी, कॉस्ट मॅनेजमेंट. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही सर्व्हर किती यूज केला आहे हे तुम्हाला बिलिंगमध्ये समजेल. बिलमध्ये जाऊन बिलिंगमध्ये गेल्यानंतर तुमचं मंथली डॉलरमध्ये तुम्हाला ती प्राईस दिसून येईल आणि जर किती सर्व्हर यूज केलाय, कोणती सर्व्हिस जास्त यूज केली ते तुम्हाला सर्व्हर समजून जाईल की आपण कोणती सर्व्हिस जास्त यूज केली, त्या हिशोबाने आपल्याला तसं आपल्याला मॅनेज करावं लागेल. तर बिलिंग डॅशबोर्ड पण खूप गरजेचं आहे. तुम्ही बिलिंग डॅशबोर्डचे प्रत्येक सेटिंग क्लिक करून ओपन करून पहा. जसं की आता मी माझा फ्री टियर अकाउंट आहे, पण मी आठवणीने सर्व्हर क्रिएट करतो, सर्व्हर डिलीट करतो. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया तर आपण नवीन आणि लेक्चर घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.